पैठण शहरात पिण्याच्या पाण्याचा आणि शहर स्वच्छतेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या गंभीर प्रश्नाकडे नगर परिषद प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी यांनी केली आहे. पैठण शहरात एक दिवसाआड आणि तो पण कमी दाबाने पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होत असल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त करण्यात येतोय. तर दुसरीकडे शहर स्वच्छतेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. शहरातील मुख्य रस्त्यावरील नाले, गल्लीबोळातील गटारी तुंबल्यामुळे मलमूत्र मिश्रित पाणी रस्त्यावरून वाहत असल्याने नागरिक हैराण झाले आहेत. शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचल्याने शहरवासियांना दुर्गंधीचा सामना देखील करावा लागत आहे. शहरात पिण्याच्या पाण्याचे नियोजन कोलमडले असून कमी दाबाने तो पण कधी दिवसाआड तर कधी रात्री बेरात्री पाणी पुरवठा केला जात आहे. त्यामुळे शहरवासियांकडून संताप व्यक्त केला जातोय. नगर परिषद प्रशासनाने या गंभीर प्रश्नांची दखल घेऊन पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावावा आणि शहर स्वच्छतेकडे लक्ष द्यावे अशी मागणी पैठणचे माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. Gautam Bankar, M C N News, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
Paithan शहरामध्ये सध्या पिण्याच्या पाण्याची खूप टंचाई आहे आणि पैठण शहरातील सर्व नागरिकांमध्ये पिण्याच्या पाण्याबद्दल खूप मोठ्या प्रमाणात असंतोष आहे. आणि पिण्याच्या पाणीचं जवळपास पैठण शहरामध्ये एक दिवस आड जो पाणी बंद करण्यात आलेला आहे. तर माझी मागणी अशी आहे की पैठण शहरामध्ये एक दिवस आड जो पाणी करण्यात आलेलं आहे ते बंद करून दररोजच्या दररोज पाणी पुरवठा केला पाहिजे आणि तो पाणी पुरवठा हा सुरळीत झाला पाहिजे. पैठण शहरामध्ये जवळपास अकरा वार्ड आणि तेवीस वार्डामध्ये प्रभागामध्ये जे पाण्याचं जे आहे अत्यंत कमी दाबानं पाणी येतोय. पाणी एक दिवस आड करतात, दुसऱ्या दिवशी जेव्हा पाणी सोडतात त्यावेळेससुद्धा पाणी कमी दाबाने येतो. काही काही गल्लीमध्ये काही वार्डामध्ये पाणीच येत नाही. अशा नागरिकांची खूप मोठी तक्रार आहे, असंतोष या यामध्ये आहे. तसंच पैठण शहरामध्ये स्वच्छतेचा सुद्धा भाग असा आहे का बऱ्याचशा ठिकाणी स्वच्छतेचे ढीग कमी आहे, काही ठिकाणी नाल्या तुंबलेल्या आहे, बऱ्याच ठिकाणी कचरा साचलेला आहे आणि लवकरात लवकर पाणीपुरवठा सुरळीत करावा व शहरात जो कचरा व नाल्या तुंबलेल्या आहे त्या ताबडतोब स्वच्छ नगर परिषद या कार्यालयातून झाल्या पाहिजे. यामध्ये मुख्याधिकारी संतोष आगले असतील किंवा पाणीपुरवठ्याचे सर्व कर्मचारी असतील, स्वच्छतेचे असतील, यांनी येत्या आठ ते पंधरा दिवसामध्ये पैठण शहराचा पाणीपुरवठा व स्वच्छताचं हे काम मार्गी लावण्यात यावं.